हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Gardening with suvarna या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. कोरफड एक बहुगुणी वनस्पती आहे. अगदी केसांपासून त्वचेपर्यंतच्या प्रत्येक समस्येमध्ये कोरफडचा उपयोग होतो. कोरफड एक औषधी वनस्पती आहे, त्याचबरोबर एक बेस्ट एअर प्युरिफाईंग प्लांट आहे. घरातील हवा शुद्ध ठेवण्याचं काम करतं. त्याचबरोबर कोरफड एक वास्तू प्लांटसुद्धा आहे. घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी वाढवण्यासाठी कोरफड लावली जाते. आपल्यापैकी बरेच जण कोरफड घरामध्ये लावतात, पण काही दिवसातच हे प्लांट कोमेजून जाते. त्याची पाने आहेत ती पिवळी पडतात आणि पूर्ण प्लांट सुकून जाते. कोरफड हे एक हार्डी प्लांट आहे. खरं तर याला खूप मेंटेनन्सची आवश्यकता नाही. आपण जर काही टिप्स फॉलो केल्या तर आपल्या छोट्या मोठ्या आकाराच्या कुंडांमध्ये सुद्धा हे प्लांट अगदी व्यवस्थित वाढतं आणि याच्या पानामध्ये व्यवस्थित गर तयार होतो. आपण घरामध्ये एक जरी कोरफडचं प्लांट लावलं तर त्यापासून अनेक नवीन रोपे तयार होतात, कारण कोरफडचे जे प्लांट आहे त्याच्या मुळापासूनच नवीन नवीन रोपे तयार होऊ लागतात आणि कुंडीमध्ये सगळीकडे पसरतात. या ठिकाणी पाहू शकता, या कुंडीमध्ये सुद्धा छोटे छोटे बेबी प्लांट दिसत आहेत. याची साईज थोडीशी वाढली, हे व्यवस्थित ग्रो झाले की आपण या कुंडीतून काढून हे रोप नवीन कुंडीमध्ये लावू शकतो. किंवा तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणावर एकाच कुंडीत aloe vera ग्रो करायचा असेल तर तुम्ही पसरट आकाराची कुंडी वापरू शकता आणि त्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये अशा प्रकारचे बेबी प्लांट्स येतात. पाहू शकता, हे छोटे छोटे बेबी प्लांट्स आलेले आहेत. हे थोडेसे ग्रो झाले की मी याला दुसऱ्या कुंडीमध्ये लावणार आहे. अशा प्रकारे आपण एका aloe vera पासून अनेक aloe vera चे प्लांट तयार करू शकतो. कोरफडच्या वाढीसाठी सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे सनलाईट, कारण कोरफड एक वाळवंटी प्रदेशातील प्लांट आहे, त्यामुळे त्याला भरपूर सनलाईटची आवश्यकता असते. अगदी दिवसभराचं ऊन जरी मिळालं तरी कोरफडला चालतं. आपल्या गॅलरीमध्ये किंवा अंगणामध्ये कोरफडची कुंडी ठेवताना अशा ठिकाणी ठेवा की ज्या ठिकाणी कमीत कमी पाच सहा तास तरी भरपूर सूर्यप्रकाश प्लांटला मिळेल, तरच या प्लांटची वाढ व्यवस्थित होते आणि याच्या पानामध्ये व्यवस्थित गर तयार होतो. कोरफडची सनलाईटची गरज जशी जास्त आहे तशी पाण्याची गरज ही खूप कमी आहे, कारण कोरफड एक सकुलन प्लांट आहे. सकुलन प्लांटची नॅचरली पाण्याची गरज खूप कमी असते. याच्या पानांमध्ये हे पाणी असतं, त्यामुळे आठ ते दहा दिवसातून एकदा कुंडीमधील माती कोरडी झाल्यानंतरच आपल्याला थोड्या प्रमाणात पाणी द्यायचं आहे, कारण जास्त प्रमाणात जर आपण कोरफडला पाणी दिलं तर या प्लांटची मुळे ही सडतात, पूर्ण पाने पिवळी पडतात आणि पूर्ण प्लांटच खराब होतं. त्यामुळे पाण्याच्या बाबतीत विशेष काळजी घेणं खूप गरजेचं आहे. त्याचप्रमाणे आपली जी कुंडी आहे ती छोट्या आकाराची असो किंवा मोठ्या आकाराची असो, त्या कुंडीला व्यवस्थित ड्रेनेज होल असणे सुद्धा गरजेचे आहेत, कारण ड्रेनेज होलमधून जास्त झालेलं पाणी, एक्सेस वॉटर हे व्यवस्थित ड्रेन होतं आणि आपलं प्लांट हे हेल्दी कंडिशनमध्ये राहतं.
नवीन कोरफडचं प्लांट लावण्यासाठी तुम्ही मोठ्या, छोट्या, मध्यम सगळ्या आकाराच्या कुंड्या वापरू शकता. सगळ्या आकाराच्या कुंड्यामध्ये कोरफड व्यवस्थित ग्रो होते, पण तुम्हाला कोरफड मोठ्या प्रमाणावर पसरावे असं वाटत असेल तर तुम्ही चौकोनी किंवा गोल पसरट आकाराच्या कुंड्या कोरफड लावण्यासाठी वापरू शकता. कुंडीमध्ये माती भरताना सुद्धा विशेष काळजी घ्यायची. त्यामध्ये पन्नास टक्के नॉर्मल माती आणि पन्नास टक्के वाळू भरायची. वाळू पन्नास टक्के वापरल्यामुळे मातीमध्ये पाणी जास्त काळ टिकून राहणार नाही, पाणी व्यवस्थित ड्रेन होईल, त्यामुळे झाडाची मुळे कुजणार नाही आणि प्लांट हे हेल्दी कंडिशनमध्ये राहील. कोरफडच्या प्लांटला खत देण्याची आवश्यकता आहे का? तर बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो की कोरफडला खत देण्याची आवश्यकता आहे का, किंवा दिलं तर मग कोणतं खत द्यायचं? तर कोरफड हे एक हार्डी प्लांट आहे, लो मेंटेनन्स प्लांट आहे. याला इतर प्लांटप्रमाणे रेग्युलर खते देण्याची अजिबात आवश्यकता नाही. पण आपण हे प्लांट कुंडीमध्ये लावतोय, कुंडीमधील मातीचा पोत चांगला राहावा आणि आपल्या प्लांटला व्यवस्थित न्यूट्रिशन मिळावं, त्यामध्ये व्यवस्थित गर तयार व्हावा, यासाठी वर्षातून एकदा आपल्याला कुंडीमध्ये शेणखत, व्हर्मी कंपोस्ट, कंपोस्ट यासारखी सेंद्रिय खते द्यायची आहेत. त्यामुळे आपल्या प्लांटची वाढ तर व्यवस्थित होते, पण पानेसुद्धा जाडजूड होण्यासाठी मदत होते. अशा प्रकारे जर आपण कुंडीमध्ये लावलेल्या aloe vera प्लांटची केअर घेतली, भरपूर सूर्यप्रकाश मिळेल अशा ठिकाणी प्लांट ठेवलं, स्पेशली उन्हाळ्यामध्ये जेव्हा अति तीव्र ऊन असतं तेव्हा हे प्लांट काही काळासाठी शेडमध्ये शिफ्ट केलं, त्याचप्रमाणे योग्य प्रमाणामध्ये म्हणजे कुंडीतील माती कोरडी झाल्यानंतरच पाणी दिलं आणि वर्षातून एकदा सेंद्रिय खते दिली तर या प्लांटची वाढ अगदी व्यवस्थित होते. इतर कोणतीही काळजी घ्यायची या प्लांटला आवश्यकता नाही. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि गार्डनिंग रिलेटेड असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.